मिरजेत गणेशोत्सव निमित्त स्वागत स्टेज आणि कमान उभारण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून मागणी. मिरज शहर पोलीस ठाणे येथे निवेदन. राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैंगुरे यांची माहिती. मिरज शहरात साजरा केला जाणारा गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असून आनंद चतुर्थीला गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी भाजप, काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन पार्टी, जनसुराज्य शक्ती पक्ष तसेच विविध सामाजिक संघटनेकडून गणेश विसर्जन मार्गावर स्वागत स्टेज आणि स्वागत कमान उभारण्याची परंपरा गेली कित्येक वर्ष सुरू आहे. 2 वर्षापूर्वी शिवसेना पक्षामध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेचे 2 गट निर्माण झाले. महाराणा प्रताप चौक या ठिकाणी दोन्ही गटांनी स्वागत कमान तसेच स्टेज उभे करण्यासाठी जागेवर दावा केला होता. हा वाद प्रशासनाने मध्यस्थी करून दोघांनाही जागा देऊन मिटवला होता. आता राष्ट्रवादीमध्ये 2 गट निर्माण झाल्याने राष्ट्रवादी अजित पवार गटाने स्वागत कमान आणि स्वागत स्टेज उभारण्याची मागणी केली. राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैंगुरे यांनी आज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना निवेदन दिले आणि यावेळी शहर जिल्हा उपाध्यक्ष जमील बागवान, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मार्केट परिसरामध्ये 2 जागा सुचवलेल्या असून त्यापैकी कोणतीही जागा प्रशासनाने दिल्यास त्या ठिकाणी स्वागत कमान आणि स्टेज उभे करणार अशी माहिती चंद्रकांत मैंगुरे यांनी दिली आहे.
मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही मिरज शहर पोलीस ठाणे PI साहेबांना आज पत्र दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये गणेश विसर्जनासाठी आमच्या पक्षाची कमान ही लावणार आहे, कमान व स्वागत स्टेज लावणार आहे, त्यासाठी परमिशन मिळावी म्हणून आज आम्ही पत्र दिलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही 2-3 जागा सुचवणार आहे, त्या जागेवर आम्हाला स्वागत स्टेज व स्वागत कमानीसाठी परमिशन मिळावी अशी आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे. प्रत्येक वर्षी त्यांनी कमानीला परमिशन नाही असं म्हटलेलं आहे, परंतु आपण त्यांना जागा सुचवणार आहे. ह्या जागेसाठी जर इथं जर स्वागत स्टेज आणि कमान बसत असेल तर साहेबांना आम्ही विनंती करून आम्ही ती परमिशन घेणार आहे. कट्ट्या रस्त्याला तिथं एक स्टेज बसत होतं, परंतु तिथं पण अडचणीचा विषय होतोय म्हणून आम्ही 1-2 जागा आता महाराणा प्रताप चौकामध्ये एक स्टेज आणि कमानीचं काय नियोजन होतंय का बघून आम्ही त्यांना सुचवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये गणेश उत्सवामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कमान ही बसवणार आहे. ठीक आहे, आम्ही सत्तेत असलो तरी पण आज आपले स्थानिक आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही कमान स्वागत स्टेज बसवणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.